तो बिनलाजा धनंजय मुंडे, त्यानं 3 महिने झालं, म्हणजे सरळ सरळ दिसतंय की मूळ या हत्येचं मूळ कुठं आहे? खंडणीत आहे. खंडणी मागायला कोणी सांगितली? धनंजय मुंडेनं सांगितली. त्याचे पुरावे आहेत, कारण की विष्णू चाटीचा फोन मारत असताना, मारहाण चालू असताना विष्णू चाटीचा ज्यावेळी कराडला फोन झाला, तो फोन ठेवल्या ठेवल्याबरोबर कराडनं धनंजय मुंडेला फोन केला, काढा तुम्ही CDR.
या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन काही होणार नाहीये, कारण आबादा कंपनीला खंडणी कुणाच्या सांगण्यावरून मागण्यात आली होती तो थरा आता. मग यांना वाल्मिक अण्णाला कोण सांगितलं होतं, वाल्मिक कराडला कोण सांगितलं होतं खंडणी मागायला, वाल्मिक कराडनं पुढे काय सूचना केल्या धुलेला, हे सगळं काढून याच्या पाठीमागचा खरा आका हा सहआरोपी झाला पाहिजे व जेलमध्ये बंद झाला पाहिजे, तेव्हा संतोषांना देशमुखांना व त्यांच्या कुटुंबाला न्याय भेटेल असं आम्ही म्हणू शकतो.
की आज माझ्या वयाची आहे तर मला कळू शकतं की बापाचं छप्पर नसेल एखाद्या मुलीच्या डोक्यावर तर काय होऊ शकतं किंवा कशी परिस्थिती एखाद्या मुलीवर ओढवू शकते.
हे सत्य हे आहे की धनंजय मुंडे त्यात मुख्य आरोपी आहे आणि धनंजय मुंडेच्या पापाचा घडा आता भरलेला आहे. धनंजय मुंडेची काही पहिली हत्या नाही किंवा पहिलं त्याच्या त्याच्यावर त्याने किती बलात्कार आणि किती गोष्टींचा त्याच्यावर आरोप वेगवेगळे आहेत.
राजीनामा न घेता खऱ्या अर्थानं यांच्याकडे भरपूर पैसा आहे, यांना काळकोटीत टांबावं. खऱ्या अर्थानं जर असं महाराष्ट्राने पावलं उचलली तर येणाऱ्या काळात म्हणजे जे आमचं राजकारणाकडे कल आहे तो निश्चितच चांगल्या पद्धतीने.
2 दिवसांपासून महाराष्ट्राचं समाज म्हणजे आहे तर ते काहीसं व्यथित झालेलं पाहायला मिळतं आहे, डिस्टर्ब झालेलं पाहायला मिळतं आहे. कारण सोशल मीडियावरती मस्साजोगचे जे सरपंच आहेत Santosh Deshmukh, त्यांच्या हत्येच्या वेळी जे शूट करण्यात आलेले फोटोग्राफ्स होते, व्हिडिओज होते, तर ते व्हायरल झालेले आहेत. अतिशय क्रूरपणे, अतिशय अमानवीयरित्या हा खून झालेला आहे. समाज माध्यमांवरती त्याच्या प्रतिक्रिया आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहेत. आज त्याचाच एक पुढचा भाग म्हणता येईल असं झालं की आज कॅबिनेट मिनिस्टर धनंजय मुंडे यांनी आज राजीनामा दिला आहे. एकंदरीतच सध्या महाराष्ट्रामध्ये एक अतिशय अस्वस्थता आहे, सामाजिकदृष्ट्या देखील अतिशय महाराष्ट्र अस्वस्थ आहे आणि या अस्वस्थ महाराष्ट्राचं प्रतिबिंब ज्या तरुणांच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळतं तर ते त्यातील काही तरुण समाज माध्यमांवरती व्यक्त होत आहेत, तर काही तरुण आज आपल्यासोबत आहेत ज्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत आणि एकंदरीत त्यांना याविषयी काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. दादा, फोटो पाहिलेस काय?
हो, सकाळीच बातमी बघितली.
काय वाटलं?
अक्षरशः मानवी धर्माला काळीमा फासवावी अशी भयंकर अवस्था होती. खरं तर राजकारण हा कुठल्याही जातीचं, धर्माचं किंवा द्वेषाचा असले पण एवढं मानवाला काळीमा फासवावी एवढी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडते. खरं तर हे बघितल्यानंतर खूप वाईट वाटतं की ज्या महाराष्ट्राची संस्कृती खऱ्या अर्थानं एक वेगळी संस्कृती आहे, ज्या संस्कृतीचा आदर्श बाहेर देशातले लोकंसुद्धा घेतात, त्याच जर महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या राजकारणाच्या माध्यमातून किंवा समाजकार्याच्या एका माध्यमातून एखाद्या व्यक्तीची एवढी क्रूरपणे हत्या होते, त्या बघितल्यानंतर अक्षरशः मला असं वाटतं की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. एवढी भयान अवस्था मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्यावरती झालेली आहे. खरं तर ही मला असं वाटतं की दुर्दैवी नव्हेच तर येणाऱ्या काळात थरकाप सुटणारी ही गोष्ट आहे. म्हणजे त्यांच्या कुटुंबियांना असेल, जवळपास अख्ख्या महाराष्ट्राला ही हेलकावणी घालणारी गोष्ट आहे. खूप म्हणजे खूप विचित्र करणारी गोष्ट आहे. आणि समाज माध्यम असेल किंवा राजकारण, आता ह्यावर सरकार काही भूमिका बजावते का? कारण आपलं सरकार ह्याच्यावर निश्चितच काही ना काही उपाययोजना करेल, पण खऱ्या अर्थानं त्या आईवडिलांवर किंवा त्या चिमुकल्या मुलीवर आज जी अवस्था असेल, आम्ही आता विद्यार्थी दशेत असताना आम्ही बघितल्यावर आमच्यासुद्धा अंगावरती काटा येत होते, एवढी भयान अवस्था होती. तर त्यांची निश्चितच त्यांच्या घरची अवस्था काय असेल, माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी येत आहे. निश्चितच खूप हालाकीची परिस्थिती आहे. ह्याच्यावर सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावं. मला असं वाटतं की कृत्य पुन्हा या महाराष्ट्रात घडू नये असे काहीतरी पावले उचलावे.
काय मित्रांशी वगैरे काय चर्चा झाली, काय चर्चा चालू आहे?
सगळीकडे हीच चर्चा चालू आहे की बाबा येणाऱ्या काळामध्ये जर आपण युवा वर्ग आहेत, जर आपण राजकारणात जाऊ तर येणाऱ्या काळात एवढं हालाकीचं राजकारण झालं, एवढं मी तर वाईट शब्द बोलणार नाही, पण एवढं नीच प्रवृत्तीचं राजकारण झालं आहे की येणाऱ्या काळामध्ये राजकारण हे फक्त पैशाचं झालं की काय, राजकारण हे फक्त पुढाऱ्यांच्या पोरांचं झालं की काय, किंवा जो राजकारणामध्ये सत्ताधीश आहे त्याच्याच पोराचं झालं की काय, असं वाटायला लागतं. म्हणजे सामान्य जनतेला जर राजकारण द्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं मला असं वाटत नाही की आता साधं गोष्ट राहिलेली आहे. कारण राजकारणामध्ये किंवा एखाद्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं म्हणजे, आणि त्यातल्या त्यात त्यांचे मी ज्यावेळेस फोटोज बघत होतो आपल्या पत्रकार च्या माध्यमातून न्यूजवरती, त्यावेळेस अक्षरशः त्या व्यक्तीला रॉडणं असेल किंवा त्याच्यावरती अमानुषरित्या छळ करणं असेल, उलट त्यांच्यावरती सेल्फी काढणं असेल आणि ती सेल्फी अपलोड करणं असेल, आणि हाचा कोण बाबा हा घडवणारा आका कोण आहे ते तर महाराष्ट्राला माहीतच आहे. त्याच्यावरती सुद्धा मला असं वाटतं की फक्त राजीनामा तर सरकारनं घेतलेलाच, आता सकाळपर्यंत ते चालेलच आहे. राजीनामा न घेता खऱ्या अर्थानं यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ह्यांना काळकोटीत टांबावं. खऱ्या अर्थानं जर असं महाराष्ट्राने पावलं उचलली तर येणाऱ्या काळात म्हणजे जे आमचं राजकारणाकडे कल आहे तो निश्चितच चांगल्या पद्धतीने ह्यांना मला असं वाटतं की एक विद्यार्थी दशेत असताना, एक युवा दशेत असताना ह्यांना फाशी झाली पाहिजे.
तू फोटो पाहिलेस का? आणि एकूण ज्यावेळेस तू पहिल्यांदा फोटो पाहिले किंवा हे जे प्रकरण आहे त्याची गांभीर्यता तुझ्या लक्षात आली असेल, तू फोटो पाहिलेस का आणि फोटो पाहून तुला काय वाटलं?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची घटना ही घडलेली होती आणि फोटो मी पाहिले, अत्यंत मला मन व्यथित झालं अगदी फोटो बघून. आणि मला त्यावेळेस त्यांची मुलगी आठवली किंवा त्यांचा जो परिवार आहे सगळा फोटो पाहूनच डोळ्यासमोर येतोय. म्हणजे माणुसकी राहिली आहे का नाही या देशामध्ये, ते मला त्याच्यावर एक प्रश्न पडतो. आणि खरं तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा खूप आधीच द्यायला पाहिजे होता, परंतु आता त्यांनी राजीनामा दिला, या गोष्टीचं आम्ही स्वागत करतो. आपले कर्तव्यदक्ष गृहमंत्री असतील देवेंद्र फडणवीस यांनी STIची टीम गठीत करून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला, त्यानंतर सगळ्या गोष्टी मार्गी लावल्यात. या आपण आधी पण बघतो की या आधीच्या सरकारच्या काळात जर सुशांत सिंहचं प्रकरण असेल किंवा या सगळ्या गोष्टी असतील तर या गोष्टी मार्गी नाही लागल्या, खूप सारे प्रकरणं दडपून ठेवण्यात आले. परंतु आता या आरोपींना अजून कठोरातली कठोर शिक्षा देण्याचा सुद्धा आपले गृहमंत्री प्रयत्न करतील.
तर तू पण कॉलेजमध्ये असेल, आज चर्चा झाली असेल ना कॉलेजमध्ये पण, एकंदरीत हे काय चाललंय, आज राजीनामा झाला, काय चर्चा झाली?
राजीनामा झाला या गोष्टींबद्दलच म्हणजे एकंदरच सगळ्यांचं मत आहे की राजीनामा हा खूप आधीच घ्यायला पाहिजे होता या गोष्टींचा. परंतु सगळ्यांना त्या गोष्टीबद्दल म्हणजे सगळे सहमतच आहेत त्या गोष्टीशी की राजीनामा व्हायला पाहिजे, कारण कुठेतरी हे कृत्य थांबायला पाहिजे, म्हणजे असं सर्वांनाच वाटतं. कारण की फोटो बघून सगळ्यांचंच मनाने हळहळ व्यक्त केली. प्रत्येक मुली असतील किंवा मुलं असतील, त्यांची मुलगी आज माझ्या वयाची आहे, तर मला कळू शकतं की बापाचं छप्पर नसेल एखाद्या मुलीच्या डोक्यावर तर काय होऊ शकतं किंवा कशी परिस्थिती एखाद्या मुलीवर ओढवू शकते.
बरोबर. बरं, आता आपण बघूयात की धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, मात्र तरी हा विषय संपलेला नाही आहे. आता त्यांना सहआरोपी करा म्हणतायत, 302चा गुन्हा दाखल करा म्हणतायत, तुला काय वाटतं?
प्रामुख्याने मी या प्रकरणामध्ये दोन गोष्टी प्रथमतः सांगू इच्छितो की ज्या जातीय चष्म्यातून आज महाराष्ट्रातले लोक या प्रकरणाकडे पाहू लागलेत, मग ते आरोपी असतील किंवा पीडित असतील, प्रथमतः कुठल्याही पीडिताची व आरोपीची जात नसते. एक माणूस म्हणून या प्रकरणाकडे सर्वप्रथम आपण पाहिलं पाहिजे. आणि दुसरी जी गोष्ट आहे, धनंजय मुंडे यांनी आज 2 महिन्यानंतर राजीनामा दिला, हे प्रकरण होऊन गेल्याच्या 2 महिन्यानंतर, 2-3 महिन्याच्या नंतर, म्हणजे हे उशिरा सुचलेलं शानपण आहे.
3 महिने जवळपास.
तो राजीनामा त्यांनी दिलेला नाहीये, त्यांच्याकडून बळजबरी करून घेण्यात आलेला आहे असंच म्हणावं लागेल. कारण नैतिकता, नीतिमत्ता हे जर मूल्य त्यांच्यामध्ये असते तर प्रकरण झालेल्या दुसऱ्या दिवशी राजीनामा आला असता. आर आर आबांना आपण पाहिलंय काम करताना अशा प्रकारे, परंतु तसं झालं नाही. त्यांनी 2 महिने पद भोगलं. खरं तर पद देणंच चुकीचं होतं, परंतु पद देण्यात आलं आणि त्यांच्याकडून ते भोगण्यात आलं. आणि अशा प्रकारे उत्तम प्रकारे पद भोगल्यानंतर जेव्हा कुठे आता अडचण वाढू लागली, जेव्हा कुठे मारहाण झालेले फोटोज खऱ्या अर्थानं ह्याच्या आधी बाहेर आलेच होते ना, म्हणजे फडणवीसांकडे किंवा पोलीस प्रशासनाकडे ते फोटो ह्याच्या पूर्वी आले होते, ते फोटो तुमच्या आणि माझ्यासमोर आज आलेत. म्हणजे एवढ्या अमानुषपणे जर हे माणूस, काही माणसं छळ करून एका व्यक्तीचा खून करत असतील तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा आज बघायचं झालं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा फार मोठा प्रश्न आहे. कारण फक्त संतोष अण्णा देशमुख नाही तर परवा याच पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये झालेला प्रकार तुम्हाला आम्हाला माहीत आहे. एवढंच नाही तर केंद्रीय मंत्र्यांची मुलगी आज या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही, म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा किती मोठा प्रश्न आज आपल्यासमोर उभा आहे. आणि खऱ्या अर्थानं या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन काही होणार नाहीये, कारण आबादा कंपनीला खंडणी कुणाच्या सांगण्यावरून मागण्यात आली होती तो खरा आता. मग यांना वाल्मिक अण्णाला कोण सांगितलं होतं, वाल्मिक कराडला कोण सांगितलं होतं खंडणी मागायला, वाल्मिक कराडनं पुढे काय सूचना केल्या धुलेला, हे सगळं काढून याच्या पाठीमागचा खरा आका हा सहआरोपी झाला पाहिजे व जेलमध्ये बंद झाला पाहिजे, तेव्हा संतोष अण्णा देशमुखांना व त्यांच्या कुटुंबाला न्याय भेटेल असं आम्ही म्हणू शकतो.
नाही, तू एक मुद्दा एक अत्यंत चांगला उपस्थित केला की जे फोटोज किंवा व्हिडिओ जे काल परवा व्हायरल झालेत ते ऑलरेडी आता गृह खात्याकडे असणार आहेत, सरकारकडे पोहोचलेले असणार आहेत किंवा तपासाच्या निमित्तानं गृहमंत्र्यांकडे हे पोहोचलेले असणार आहेत. मात्र तरी जेवढं शक्य तेवढं धनंजय मुंडेंना वाचवण्याचा, फॅब्रिकेट करण्याचा, म्हणजे त्यांना सिक्युअर करण्याचा प्रयत्न केला गेला का?
त्यांचं नेतृत्व म्हणजे अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, म्हणायला नावापुरते, ह्या तिघांनी पुरेपूर धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. ते खंबीरपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभे राहिले, परंतु जेव्हा लोकांचा संताप त्यांना थांबवता आला नाही हे लक्षात आलं, ती लोक आता पेटलेत आणि लोक जेव्हा पेटतात तेव्हा मोठे मोठे रियासती पलटलेले आहेत. त्याच्यामुळे धनंजय मुंडे ही फार मोठी गोष्ट नाहीये. आज बीडच नाहीये तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात संतापाची तीव्र लाट आहे. ती कशामुळे झाली? कारण हेच प्रकरण, हे असे प्रकरण करत आणि तर ती करत आलेले आहेत, ह्याच्यापूर्वीही ते करत आलेले आहेत, परंतु त्यांच्या नेतृत्वाने ह्याच्यापूर्वीही असे प्रकरण लपवलेले आहेत. या ठिकाणी माझं स्पष्ट मत आहे असं, ती अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे सरकार जे आहे महायुतीचं यांनी लपवालपवी केलेली आहे. धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना कसं वाचवण्यात येईल याच्यावर जास्त भर दिलेला आहे आणि काही ठराविक घटकांनी ह्याला जातीय चष्म्यातून बघून कसं जातीय रंग देता येईल आणि जातीय ध्रुवीकरण करून कसं राजकारण करता येईल याचा तर पुरेपूर फायदा घेतलेला आहे.
Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणानंतर एक कुठंतरी समाजामध्ये जो एकोपा होता तर तो कुठंतरी तडा गेल्याची आज भावना सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं का झाले आणि कालचे जे एकंदरीत फोटो आले त्यानंतर मात्र महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. म्हणजे त्यांना अक्षरशः फाशी द्या, कोणी म्हणते हत्तीच्या पायाखाली द्या, कोणी म्हणते त्यांचा कडेलोट करा, कोणी म्हणते आमच्या त्यांना आमच्या ताब्यात द्या. तू कसं या सगळ्या घटना घडामोडींकडे बघ?
खरोखर मन सुन्न झालेलं आहे, महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. काल ज्या पद्धतीचे फोटो सगळे सोशल मीडियामधून आलेत, म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की तो जो सुदर्शन घुले होता तो त्यावेळी संतोष अण्णा देशमुख यांच्या शरीरावर नाही, तो महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर, महाराष्ट्राच्या एकंदरीत प्रशासन व्यवस्थेवर, पोलीस व्यवस्थेवर आणि समाज व्यवस्थेवर मुतलेला आहे, हे मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. जर हे संपूर्ण घटनाक्रम आपण पहिल्यापासून बघितला, ती खंडणी मागितलेली होती, खंडणी मागायची जी बैठक झालेली होती ती धनंजय मुंडेच्या सरकारी बंगल्यावर झालेली होती, म्हणजे प्रमुख तिथून सूत्रधार आहे. तिथून वाल्मिक कराडने या सगळ्या गुंडांना, यांच्या हे सिरियल म्हणजे गँगस्टर आहेत ते, त्यांच्यावर 15-15 16-16 गुन्हे नोंद आहेत आणि एवढा असताना सुद्धा ते अजित पवारच्या पक्षाचे पदाधिकारी होते. तो सुदर्शन घुले सुद्धा पदाधिकारी होता, चाटे पण, विष्णू चाटे पण पदाधिकारी होता. तर या पद्धतीनं त्यांनी तिथं खंडणी मागायला गेले. खंडणी मागायला गेल्यानंतरनं एक आपला वॉचमन तिथला मागासवर्गीय समाजातला, त्याला त्यांनी वॉचमनना अडवलं त्यांना की बाबा तुम्ही आज जाऊ नका. यांनी त्या वॉचमनला मारहाण केली. संतोष अण्णा देशमुख मस्साजोग गावचे सरपंच होते. एक सरपंचाच्या भूमिकेतून, एक लोकप्रतिनिधीच्या भूमिकेतून, एक मोठ्या भावाच्या भूमिकेतून संतोष अण्णा देशमुख त्या ठिकाणी त्या गुंडांना जाब विचारायला गेले की तुम्ही का मारहाण करताय त्या वॉचमनला. त्यावेळी हा कोण Santosh Deshmukh आम्हाला जाब विचारणारा, अशा पद्धतीच्या एक वर्चस्ववादी भूमिकेतून त्यांनी त्यांचं अपहरण केलं संतोषांना देशमुखांचं. आणि अपहरण करून त्यांची एवढ्या पद्धतीनं म्हणजे एवढे त्यांच्या हत्येमधला फरक असतोय, म्हणजे ज्या पद्धतीनं हत्या केलेली आहे तर त्यामधून जे हत्या करणारे आरोपी आहेत तर त्यांचा उद्देश स्पष्ट दिसतोय. त्यांना फक्त संतोष देशमुख यांचा जीव घ्यायचा होता असं नाही, तर त्यांना त्या हत्येमधून किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्यावर अत्याचार केले, ज्या पद्धतीनं त्यांचं टॉर्चर केलं, तर त्यामधून त्यांना एक संदेश द्यायचा होता. तर त्यांना काय संदेश द्यायचा होता, तर त्यांना असा संदेश द्यायचा होता की त्यांना दहशत प्रस्थापित करायची होती. त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की आज ही पूर्ण प्रशासन व्यवस्था आमच्या हाताखालची आहे, आम्ही मांडली केलेली आहे पोलीस आणि सामान्य प्रशासन व्यवस्थेला, आणि आमच्या विरोधात इथं जर कोण गेलं तर आम्ही त्याची ही अवस्था करणार, हा त्यांना मेसेज द्यायचा होता. मग हे कुणाच्या जीवावर त्यांना करत होते ते, तर ह्या धनंजय मुंडेच्या जीवावर, या वाल्मिक कराडच्या जीवावर. तो वाल्मिक कराड तिथं SPची बदली करतोय किंवा SP Valmik कराडकडनं ऑर्डर घेतोय. मग हे तिथं जी पूर्णपणे प्रशासन व्यवस्था पोखरून ठेवलेली आहे आणि ती प्रशासन व्यवस्था पोखरण्याची काय कारण आहे ते आता मला नमूद करायची गरज नाही बीडमधल्या. तर मग ह्या एकंदरीत सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमीच्या रूपांतर हे झालं की त्या पद्धतीनं त्यांनी त्याची क्रूरपणे हत्या केली. हत्या केल्यानंतर त्यांनी संतोष देशमुख यांच्या जीव जात होता, ते शेवटचे त्यांचे शब्द होते की माझे हातपाय तोडा पण मला माझ्या मुलामुलींसाठी जगू द्या. म्हणजे त्यांच्या घरला आम्ही भेट देऊन आलो, त्यांचे एवढा आठवीला एक मुलगा आहे, दुसरी मुलगी 12वीला आहे आता. त्यांचं म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडे बघून खरोखर आमचं हृदय हेलावून गेलं. आणि त्यासाठी ते म्हणत होते की माझे दोन लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी मला फक्त जगू द्या. पण एवढे नराधम आणि नीच लोक होते, एवढे घाण लेवलची यांची मानसिकता होती, म्हणजे राक्षसी प्रवृत्ती पण म्हणू शकत नाही, विकृतीच्या पण पुढची गोष्ट होती. तर या विकृतांनी त्यांच्या तोंडावर शेवटी ते पाणी मागत होते जीव सोडताना, तर हे सुदर्शन घुले त्यांच्या तोंडावर त्या मुतला तो तोंडावर. मग ही काय कुठल्या पद्धतीची मानसिकता आहे समजून घ्या. हत्या झाली, हत्या झाल्यानंतर तुम्हाला सगळी गोष्ट सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा यांनी केस घेतली नाही. हत्या व्हायच्या आधी पण सांगतो, जर ज्यावेळी पहिल्यांदा संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख, मी त्यांना स्वतः जाऊन भेटून आलेलो आहे त्यांच्या घरातून, ज्यावेळी धनंजय देशमुख यांनी सगळ्यात पहिल्यांदा पोलिसांना फोन करून सांगितला की असं असं माझ्या भावाचं अपहरण झालेलं आहे, त्याचवेळी जर पोलिसांनी तात्काळ कारवाई केलेली असती, जर त्यावेळी तात्काळ पावलं उचलली असती तर आज संतोष देशमुख जिवंत असते. पण संपूर्ण पोलीस व्यवस्था, त्या सगळे पोलीस त्यात सामील आहेत हे आमचा या ठिकाणी आरोप आहे. हत्या केल्यानंतर सगळे प्रयत्न झाले की कशा पद्धतीनं जो मुख्य आरोप आहे वाल्मिक कराड, कारण ज्यानं त्यानंच ऑर्डर दिलेली होती, त्याला मारत असताना तिथं लाईव्ह चालू होतं, तो वाल्मिक कराड लाईव्ह बघत होता व्हिडिओ कॉलवरून मारताना, तर तो वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी त्याला प्रयत्न करण्यात आले, त्याला गायब करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रावर उपकार करत असल्यासारखा तो इथं पुण्याच्या CID ऑफिसला जमा झाला, हा सरेंडर झाला. त्यानंतर तो बिनलाजा धनंजय मुंडे, त्यानं 3 महिने झालं, म्हणजे सरळ सरळ दिसतंय की मूळ या हत्येचं मूळ कुठं आहे, खंडणीत आहे. खंडणी मागायला कोणी सांगितली, धनंजय मुंडेनं सांगितली, त्याचे पुरावे आहेत. कारण की विष्णू चाटीचा फोन मारत असताना, मारहाण चालू असताना विष्णू चाटीचा ज्यावेळी कराडला फोन झाला, तो फोन ठेवल्या ठेवल्याबरोबर कराडनं धनंजय मुंडेला फोन केला, काढा तुम्ही CDR.
तुम्ही काढा ना. तुम्ही जर तो बेनिफिट ऑफ डाऊट घेताय ना तुम्ही, तर तुम्ही स्वतःहून पुढे येऊन तुम्ही प्रूव्ह करा ना. तुम्ही असं कशाला म्हणताय की माझा आरोप सिद्ध झाला पाहिजे? त्यापेक्षा तुम्ही स्वतःहून सिद्ध करा. तुमचं CDR दाखवा, तुमचं त्या दिवशी बोलणंच झालेलं नाही वाल्मिक कराडसोबत किंवा त्या आरोपींसोबत, हे तुम्ही सिद्ध करा आणि तुम्ही स्वतःला निर्दोष मुक्त करा. पण हे सत्य हे आहे की धनंजय मुंडे त्यात मुख्य आरोपी आहे आणि धनंजय मुंडेच्या पापाचा घडा आता भरलेला आहे. धनंजय मुंडेची काही पहिली हत्या नाही किंवा पहिलं त्या त्या त्याच्यावर त्याने किती बलात्कार आणि किती गोष्टींचा त्याच्यावर आरोप वेगवेगळे आहेत, त्या सगळ्या गोष्टी, पण त्याचा शिशुपालाचा 100वा अपराध हा भरलेला होता. आणि त्यामुळं आता या ह्याच्यात त्यांना आज जे ते पण बघा किती लाज बघा, त्यांना लाज निर्लज्जपणाचा कळस बघा. जे फोटो जे सगळे होते त्यांना माहिती होतं ना, वरती वरिष्ठ लोकांना तर माहिती होतं, बाकीचे पब्लिक डोमेनमध्ये काल आलेत फोटो, पण त्यांना माहिती होतं ना त्यांनी कशा पद्धतीने हत्या केलेली आहे. मग जर तुला एवढीच नैतिकता आहे तर तुनं तवाच का राजीनामा दिला नाहीस? दुसरी गोष्ट, गिरे तो बी टांग उपर, म्हणजे जे त्यांना ट्विट टाकले त्यात त्यांना काय लिहिलंय की मी तब्येत आजारपणामुळं म्हणजे तो महाराष्ट्र उपकार करायला लागलाय राजीनामा देऊन आणि आजारपणामुळं मी राजीनामा देत आहे.
आजारपणामुळं.
म्हणजे किती निर्लज्ज असण्याची परिसीमा धनंजय मुंडेनं गाठलेली आहे. तर आता आमची हेच सकल म्हणजे एक सुजाण नागरिक किंवा एक संवेदनशील भारतीय महाराष्ट्रातले नागरिक, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर यांचा विचार घेऊन चालणारा एक महाराष्ट्रातला नागरिक म्हणून आमची आज मागणी आहे प्रशासन व्यवस्थेकडे किंवा गृहमंत्र्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा येतात, कारण की खरोखर गृहमंत्र्यांनी ही केस पुढे आणली, चार्जशीट फाईल केली, त्याबद्दल मी गृहमंत्र्यांचं कौतुक करतो. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे की धनंजय मुंडेला त्यातील आता मुख्य प्लॅनर म्हणून किंवा मुख्य सूत्रधार म्हणून सहआरोपी करावं आणि फक्त राजीनामा मंत्रिपदाचा नाही, राज्यपालांच्याकडे आम्ही आता विनंती करणार आहे की त्याचे आमदारकीचं टर्मिनेशन करावं, कारण की हा माणूस लोकप्रतिनिधी म्हणून राहण्याच्या लायकीचा नाही. तो माणूस महाराष्ट्राच्या एक उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे, तर त्या महाराष्ट्राच्या परंपरेत तो माणूस बसत नाही. म्हणजे नेत्यांच्या म्हणजे यशवंतराव चव्हाणांच्यापासून विलासराव देशमुखांच्यापासून वसंतदादा पाटलांपासून ते RR आबांपर्यंत एक उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राच्या राजकारणाला लाभलेली आहे. तर त्या परंपरेत कुठेतरी एक काळा डाग ठरलेला आहे धनंजय मुंडे. आणि आमची एवढीच मागणी आहे मनापासून, या धनंजय मुंडेला त्यात सहआरोपी करा आणि त्याला जोपर्यंत खडी फोडायला पाठवत नाही, जोपर्यंत त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा जोपर्यंत दिसत नाही, मिळत नाही, तोपर्यंत संतोष अण्णांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही आणि हा महाराष्ट्र शांत बसणार नाही.
तर आपण पाहिलं की एकंदरीतच हे जे देशमुख हत्याकांड जे प्रकरण झालेलं आहे, तर त्यामुळं फक्त महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात नाहीत, तर समाजामध्ये जी एकोपा जो आपल्याला पाहायला मिळत होता, तर तो देखील आता त्याला देखील तडा गेलेला आहे. या दोन समाजांना एकत्र आणण्याचं देखील आगामी काळात आव्हान असणार आहे. मात्र तत्पूर्वी धनंजय मुंडे ज्यांच्यावरती अतिशय गंभीर स्वरूपाचे आता आरोप होऊ लागलेले आहेत, त्यांना सहआरोपी करून त्यांना देखील या प्रकरणामध्ये त्यांच्यावर देखील कारवाई करावी, त्यांची देखील चौकशी करावी, अशा प्रकारची मागणी होते. काही लोक त्यांना फाशीची शिक्षा द्या म्हणतायत, काही लोक त्यांना हत्तीच्या पायाखाली द्या म्हणतायत. आता यावरती पुढे काय होतं यावरती आपलं लक्ष असणारच आहे. प्रत्येक बातमी या संदर्भातली आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. वेळोवेळी आपण या विद्यार्थ्यांशी संवाद साधू, त्यांच्या मनामध्ये काय चाललंय, तरुणांच्या मनामध्ये काय चाललंय हे देखील आपण जाणून घेऊ. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.